त्याच अनुषंगे AIचा निर्णय तुम्ही जो जिल्ह्यामध्ये घेतलाय, आता पेपरलेस फाईल जी आहे ती झाल्यामुळे निर्णय जे आहेत ते झटपट होणार आहे.
झटपट होतील, पारदर्शक होतील, कुठलाही निर्णय रेंगाळणार नाही, लोकांना योग्य पद्धतीने आणि वेळेत न्याय भेटेल, असे असंख्य फायदे आहेत आणि म्हणूनच आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तसं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. ह्याचे परिणाम तुम्हाला निश्चित पद्धतीने लोकांच्या फायद्याशी दिसतील.
तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विरोधात नाराजीचा सूर आहे. आपल्याच जवळच्या लोकांना त्यांनी संघटनात्मक पदावर नियुक्ती, त्यामुळे नाराजी दिसते त्यांच्या पक्षात.
दुसऱ्याच्या बारशामध्ये जाऊन पेढे खाण्याची मला सवय नाही, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटामध्ये काय होतं आहे याबद्दल मला नक्की माहीत नाही. म्हणून मला एवढंच माहिती होतं की त्यांना त्यांची जागा रोहित पवारांना कधीपासून घ्यायची होती, तर कदाचित त्यांनी रचलेलं षडयंत्र असू शकतं असा माझा अंदाज आहे.
2662 लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या सरकारी नोकर आहेत असं एका अहवालात स्पष्ट झालं आहे. काय सांगा?
तर शेवटी ह्या बाबतीची निर्णय आणि योग्य माहिती तुम्हाला संबंधित खात्याचे मंत्री देतील. आमच्या आदितीताई तुम्हाला ह्याबद्दल चांगलं मार्गदर्शन करू शकतील.
महत्त्वाच्या नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत, मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे यामध्ये महायुती म्हणून निवडणुका लढण्याचं एकंदरीत धोरण दिसतंय महायुतीचं, काय सांगा?
अजूनपर्यंत तो निर्णय आमच्या वरिष्ठांचा आहे. जे वरिष्ठ निर्णय देतील, महायुती म्हणून लढवायचं, स्वबळावर लढायचं, दोन निर्णय आमचे वरिष्ठ आम्हाला देतील, त्यानुसार कार्यकर्ते म्हणून आम्ही कामाला लागू.